हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर उद्या आहे दर्श अमावस्या. तर दर्श अमावस्येच्या निमित्ताने आपण माता महालक्ष्मीकडून काही संदेश घेणार आहोत. तर पाहूया नेमकं तुमच्या जीवनामध्ये माता महालक्ष्मी काय तुम्हाला गाईड करू इच्छित आहे. Let's see. त्याआधी तुमची करंट सिच्युएशन जाणून घेऊया आपण. ओके, the मूनचं कार्ड इथे इंडिकेट करत, अमावस्या आहे, द मूनचं कार्ड इथे इंडिकेट करत आहे की मे बी असू शकतं तुम्ही सध्या कसल्या तरी चिंतेत आहात, काहीतरी असं आहे जे तुमच्या माघारी बोललं जात आहे आणि त्यामुळे तुम्हाला थोडंसं नेगेटिव्ह फील होत आहे. मे बी तुमच्या घरातीलच व्यक्ती आहे जी तुम्हाला सतत काही ना काहीतरी टॉर्चराईज करत आहे, तुम्हाला टोमणे देत आहे, तुमचं बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे तुमची सुद्धा ऊर्जा येथे कुठेतरी नेगेटिव्हिटीकडे जात आहे किंवा गेलेली आहे किंवा जाण्याची शक्यता येथे दिसून येत आहे. कारण की तुम्ही खूप जास्त कंट्रोल करत आहात, तुम्ही खूप जास्त संयमी आहात, परंतु ही जी व्यक्ती आहे ती सतत काही ना काहीतरी खोड्या काढते आणि तुमचं एक मानसिक शांतता जी आहे ती ढासळून जाते किंवा ते ढासळण्याचा ती व्यक्ती प्रयत्न करताना येथे दिसून येत आहे. आणि ह्या अमावस्येच्या दरम्यान ही एनर्जी जी आहे ती हाय होण्याची शक्यता आपल्याला येथे दिसून येत आहे. मे बी कोणी मेल पर्सन आहे, but it's a female energy. महिला ऊर्जा जास्त सक्रिय झालेली दिसून येत आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओके, कसलं तरी बर्डन आहे तुमच्यावरती. मे बी असू शकतं फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत काही ना काहीतरी, त्याचं खूप जास्त तुम्ही टेन्शन घेतलेलं आहे. काहीतरी व्यवसाय तुम्हाला सुरू करायचा आहे किंवा काहीतरी नवीन कार्य तुम्हाला सुरू करायचं आहे किंवा कशासाठी तरी खूप जास्त पैसा लागणार आहे आणि त्याचं तुम्ही खूप जास्त बर्डन घेतलेलं आहे. मे बी लोन असण्याची शक्यता आहे आणि ही जे काही गोष्टी सुरू आहेत बऱ्याच दिवसापासून सुरू आहेत, मे बी लास्ट 5 इयर्स. त्याचबरोबर येथे आपल्याला माता महालक्ष्मीची ऊर्जा जाणवलेली आहे. माता महालक्ष्मी तुम्हाला यामध्ये गाईड करत आहे. तुमच्यातील जी काही शिवशक्ती ऊर्जा आहे ती सुद्धा येथे त्याचं युनियन होताना आपल्याला दिसून येते. Shivshakti means what? Shiva means silence, Shakti means जी काही हालचाल, मुवमेंट असते ती शक्ती. तर येथे शांततेत तुम्ही काही ना काहीतरी भविष्यामध्ये नवीन कार्य सुरू करताना दिसून येत आहे. असू शकतं तुम्ही मागील काही काळामध्ये खूप जास्त नेगेटिव्हिटीचा पॅटर्न अनुभवलेला आहे, म्हणजे खूप जास्त केऑस, एक प्रकारे ट्रॉमा सतत तुम्ही अट्रॅक्ट केलेला आहे किंवा तुम्ही सतत त्यामध्ये राहिलेले आहात. वादविवाद, भांडणं किंवा सतत तुम्हाला भीती वाटते की नेमकं आता पुढे काय होईल, पुढे काय होईल, अशी तुमच्या मनामध्ये भीती असते आणि तुम्ही ते अट्रॅक्ट करता. तर येथे दिसून येत आहे इथून पुढे जे काही कार्य कराल, नवीन काहीतरी सुरू करायचं म्हटलं की तुम्हाला भीती वाटते, तर येथे दिसून येत आहे आता तुम्ही न्यू चॅलेंजेस स्वीकारताना दिसून येत आहे, नवीन काही ना काहीतरी सुरुवात करताना दिसून येत आहे. तर माता महालक्ष्मी येथे तुम्हाला गाईड करत आहे. तुमच्यातील शिवशक्ती युनियन होत आहे. आपल्यामध्येच एक दोन ऍस्पेक्ट असतात, फेमिनाइन अँड मस्कुलाइन, आणि ज्यावेळेस त्यांचं युनियन होतं त्यावेळेस आपल्याकडून काहीतरी चांगलं कार्य घडतं किंवा मोठं काहीतरी कार्य आपल्याकडून घडतं.
तर येथे माता महालक्ष्मी तुम्हाला गाईड करत आहे की तुमच्या जीवनामध्ये असं काहीतरी मोठं महत्वाचं कार्य करताना तुम्ही दिसून येत आहात. जरी कुणी तुमच्या अवतीभोवती निगेटिव्हिटी पसरवण्याचा प्रयत्न करत आहे, तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करत आहे, तर तुम्ही ह्यामध्ये जास्त काळ राहणार नाही आहात. तुम्हाला डिव्हाइन जस्टिस देत आहे, न्याय देत आहे. न्याय कशाच्या बाबतीमध्ये देत आहे, तर तुमचं जे काही डिव्हाइन लव आहे त्या संदर्भात तुम्हाला न्याय मिळताना येथे दिसून येत आहे. सो क्लायमेट दिस रीडिंग जय हनुमान म्हणून सुद्धा तुम्हाला येथे जय बजरंगबली म्हणून सुद्धा कमेंट करायची आहे, कारण की येथे मंगळाची ऊर्जा आहे, जस्टिसची एनर्जी आहे. त्याचबरोबर ऑप्शन्स तुमच्याकडे येतील भविष्यामध्ये. आफ्टर दिस अमावस्या तुमच्याकडे खूप जास्त ऑप्शन्स येताना दिसून येत आहे. माता महालक्ष्मी तुम्हाला इथे गाईड करत आहे. तुमच्याकडे ऑप्शन्स येतील, but be careful because with their options there comes negative energies also. तर नकारात्मक ऊर्जा सुद्धा त्यांच्यासोबत येण्याची शक्यता आहे. तर चूज करताना बी वाईज. Then abundance येत आहे, धन येत आहे, भरभर के पैसा आ रहा है. खूप जास्त मनी माइंडेड होताना तुम्ही दिसत आहात. करिअरच्या संदर्भामध्ये ग्रोथ, विकास होताना दिसून येत आहे. लोक तुमच्याविषयी चर्चा करताना दिसून येत आहे पॉझिटिव्ह वेने, सकारात्मक वेने, कारण की तुमच्यामध्ये ती मॅच्युरिटी आहे, तुमच्यामध्ये ते ज्ञान आहे, तुमच्याकडे धन आकर्षित होत आहे आणि त्याला कारण आहे तुमच्यातील असणारं ज्ञान, तुमच्यातील असणारी पॉझिटिव्ह ऊर्जा. तुम्ही जे काही कार्य आनंदाने करत आहात त्याचा तुम्हाला परतावा येथे मिळताना दिसून येत आहे. कर्म खूप केले तुम्ही आता, परंतु आता त्याचा परतावा म्हणजे त्या कर्माचं फळ मिळताना तुम्हाला दिसून येत आहे आणि येथे ते धनाच्या रूपामध्ये जास्त दिसून येत आहे. असू शकतं धनाच्या बाबतीमध्ये तुम्हाला हेही इंडिकेट केलं जात आहे की तुमचा जो पैसा आहे तो इतर कुठेतरी खर्चू नका, तो कुठेतरी इन्व्हेस्ट करा. यासाठी सुद्धा तुम्हाला इथे माता महालक्ष्मी गाईड करत आहे. Maybe I think so investment in gold, यासाठी सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुम्हाला गाईड. किती गोष्ट तुम्हाला मिळेल, बट you R star. तुमच्यामध्ये स्टारची ऊर्जा आहे. यू आर, आपण म्हणतो ना आसमानातला तारा आहे ती व्यक्ती, तर अशा प्रकारचं तुमच्याविषयी लोक बोलताना दिसून येत आहे. जी गोष्ट तुम्हाला खूप दूरची वाटत होती इतक्या दिवसापासून, तर ती तुम्हाला मिळताना येथे दिसून येत आहे. सो क्लायमेट दिस रीडिंग तुम्ही घेता तो थोडा विचारपूर्वक करा, मेडिटेशन करा त्याआधी, चांगले वाईट आस्पेक्ट त्यातून निवडा. जर तुम्हाला 10 गोष्टी वाईट मिळत असतील त्या ती करून, तर ती गोष्ट करू नका. दोन्ही बाजूनी त्यांचा विचार करा, दोन्ही बाजूनी लिहून काढा की नेमकं चांगले किती ह्याच्यातून परिणाम निघतात, वाईट किती परिणाम निघतात आणि नंतरच ती गोष्ट करा. घाई गडबडीत कुठलाही निर्णय घेऊ नका. या बाबतीत तुम्हाला माता महालक्ष्मी गाईड करत आहे.
तर ह्या अमावस्येमध्ये तुम्हाला काही कार्यही असे करायचे आहेत. गोरगरिबांना काही ना काहीतरी तुम्हाला दान करायचं आहे, खाऊ घाला त्यांना. मे बी तुमचे डेथचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे. तुमचे ancestors तुमच्या स्वप्नात येत आहे, मृत झालेली व्यक्ती तुमच्या स्वप्नात येत आहे, त्यांच्या संदर्भात काही न्यूज तुम्हाला कळत आहे, काही बातमी तुम्हाला कळत आहे. तर येथे तुम्हाला गाईड केलं जात आहे की त्यांच्या नावाने काही ना काहीतरी चॅरिटी करा, दानधर्म करा किंवा त्यांच्या आवडीचे जे काही पदार्थ आहे ते पुन्हा गोरगरिबाला खाऊ घाला. अशा प्रकारे तुम्हाला येथे गाईड केलं जात आहे. तुमचे ancestors सुद्धा तुमच्याकडे लक्ष ठेवून आहेत. तर त्याचबरोबर येथे तुम्हाला हेही गाईड केलं जात आहे की जी काही नकार मिळत होता तुम्हाला इतक्या दिवस, मे बी एखाद्या रिलेशनशिपमध्ये किंवा एखाद्या जॉबमध्ये, करिअरमध्ये किंवा एखादं तुमचं जे काही आवडीची गोष्ट आहे त्यामध्ये जर तुम्हाला रिजेक्शन मिळत होतं, नकार मिळत होता, तर तो नकार आता होकारामध्ये बदलताना येथे दिसून येत आहे. पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येत आहे. फोर ऑफ कपचं कार्ड तुम्हाला इथे न्यू ऑफर करताना दिसून येत आहे. So claim it this reading, new offer is coming towards you. I hope की काहींच्या जीवनामध्ये डेव्हिल एनर्जीचा सुद्धा येथे प्रभाव आपल्याला दिसून येत आहे. मे बी अमावस्येच्या दरम्यान कोणीतरी काहीतरी कालीगंदी क्रिया करण्याचा प्रयत्न करतो तुमच्या घराच्या आसपास किंवा तुमचे जिथे जॉब करता किंवा जिथे तुमचं शॉप आहे तेथे कोणीतरी प्रयत्न करतं, तर येथे दिसून येत आहे नेगेटिव्ह ऊर्जांचा सुद्धा प्रभाव होत आहे. तर त्यामध्ये तुम्हाला काही त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये हे सगळे ऑब्स्टॅकल्स आहेत, तर नक्कीच येथे दिसून येत आहे. माता महालक्ष्मी तुम्हाला गाईड करत आहे की कोणाची तरी बुरी नजर, गंदी क्रिया, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये ऑब्स्टॅकल्स येत आहे, त्यामुळे तुम्हाला खूप जास्त काम तुमचं होत नाही, अडचणी जाणवतात, स्ट्रेस जाणवतो, तुम्हाला झोप येत नाही, एक प्रकारे विचार करत असता तुम्ही, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये असतात. तर नक्कीच यामधून तुम्हाला लवकरच बाहेर काढण्यात येईल devil energy. Send it back to sender immediately. तर नक्कीच यामध्ये तुम्हाला जजमेंट मिळताना दिसून येत आहे. सो हे card it's a very positive sign for you and हे प्लसचं साईन मीन्स तुमच्या पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये वाढ होत आहे, प्लस होत आहे. तुमची जी काही फॅमिली आहे, तुमची फॅमिली प्रोटेक्टेड आहे. सो क्लॅमिट दिस रिडिंग. कुठलीही वाईट शक्ती तुमचं काहीही बिघडू शकणार नाही, because तुम्ही खूप जास्त स्पिरिच्युअल आहात, आध्यात्मिक आहात, तर असंच पुढे जात राहा. आध्यात्मिक जे काही तुम्ही जीवन हे स्वीकारलेले आहे, तर ह्यामध्ये तुम्हाला नामजपाचा जो काही महिमा आहे, जो तुम्ही नामजप करत आहात, तर त्याचा प्रभाव तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये दिसून येत आहे. एंजल्स तुम्हाला प्रोटेक्ट करत आहे. Maybe Archangel Michael are protecting you. Archangel Michael as a figure of Hanuman, तर आपल्याला येथे दिसून येत आहे आर्केंजल मायकल हे जय श्री हनुमान, जय श्री बजरंगबली यांचंच रूप आहे असंच मला जाणवतं. तर नक्कीच they are protecting you. जे काही हनुमान चालीसा पठण तुम्ही करता त्याचं सुद्धा तुम्हाला चांगलं फळ येथे मिळताना दिसून येत आहे. तर असू शकतं काही ज्या महिला आहेत, फिमेल एनर्जी आहे किंवा मेलही एनर्जी असू शकते की एकटी आहे, सध्या दुःखी आहे, अमावस्येच्या दरम्यान एनर्जी खूप जास्त एकटेपणाची जाणवते, त्यांना नेगेटिव्हिटीची जाणवते, थोड्या भावना ज्या आहेत त्या नेगेटिव्हिटीकडे जातात. तर यांना इथे डिवाइन गाईड करत आहे की तुम्ही एकटेच पुरेसे आहात, तुमच्याकडे ती सगळी स्ट्रेंथ आहे, पॉवर आहे तुमच्याकडे. सो तुमच्या स्वतःच्या पॉवरला ओळखा, मेडिटेशन करत राहा, तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी सिद्धी प्राप्त झालेली आहे. कारण की इथे थ्री ऑफ कप्सचं कार्ड इंडिकेट करत आहे की तुमच्या जीवनामध्ये लवकरच आनंद येत आहे, एक प्रकारे सेलिब्रेशन कशाचं ना कशाचं तुम्ही करताना दिसून येत आहे. दत्त महाराजांची सुद्धा सेवा करताना दिसून येत आहे. This is a <clears throat> negative female एनर्जीचा प्रभाव येथे आहे. Devil card, it's a negative and हे नेगेटिव्ह एनर्जी कोणाची आहे तर एका फिमेल एनर्जीची आपल्याला दिसून येत आहे. सो ही एनर्जी बॅकफायर होत आहे कारण की तुमच्या जीवनामध्ये जजमेंट येत आहे, त्याचबरोबर <coughs> सेलिब्रेशनही तुमच्याकडे येत आहे. सो ही एनर्जी तुमचं काहीही बिघडवू शकणार नाहीये. मे बी ती व्यक्ती भूतकाळातून आहे तुमच्या. तर नक्कीच सनची एनर्जी जाणवत आहे. जे की तुम्ही चक्रा हिलिंग करत आहात, चक्रा मेडिटेशन करत राहा, सोलर प्लेक्ससची एनर्जी आपल्याला येथे जाणवत आहे. मणिपूर चक्रा मीन्स पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्याकडे येत आहे. सो सकाळी थोडा वेळ उन्हामध्ये बसायचं आहे तुम्हाला, जेणेकरून सनची एनर्जी तुम्ही ग्रॅब करणार. तर येथे नक्कीच तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे, नवीन बदल तुमच्या जीवनामध्ये येत आहेत. ह्या पॉझिटिव्हिटीला, सकारात्मकतेला तुम्हाला स्वीकारायचं आहे. I claim it किंवा जय माता महालक्ष्मी म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करायचे आहे. बहुतेक लोकांना येथे येलो कलरचे कपडे घालण्यासाठी येथे डिवाइन गाईड करत आहे. शत्रू तुमचे हार मानत आहेत. फाईव्ह ऑफ सॉर्ड्सचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे. लवकरच हे येत्या 5-6 दिवसामध्येच तुमच्या जीवनामध्ये जे काही शत्रू होते तुमचे ते येथे पळून जाताना आपल्याला दिसून येत आहे, दूर निघून जाताना आपल्याला दिसून येत आहे. So <coughs> angels are protecting you. मी सांगितलं जसं तुम्हाला आर्केंजल मायकल, तुमचे पितृ आहेत ना, हे व्हाईट कलरचे ancestors तुम्हाला इथे प्रोटेक्ट करत आहेत. ते तुमच्यावरती भरपूर प्रेम करतात, दुरून का होईना पण ते तुमच्यासाठी आशीर्वाद तुम्हाला सेंड करत आहे. सो या आशीर्वादाला तुम्हाला स्वीकारायचं आहे. तुमच्या जीवनामध्ये लवकरच पॉझिटिव्ह बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. प्रेमाच्या बाबतीमध्ये, लव्ह रिलेशनशिपमध्ये येथे पॉझिटिव्ह सकारात्मक बदल होताना दिसून येत आहे. कन्फ्युजनच्या एनर्जीमधून तुम्हाला बाहेर काढण्यात येत आहे. तुमचे अँसेस्टर जे आहे, बघा आपल्याला असं वाटतं की व्यक्ती निघून गेला, त्याचं शरीर गेलं म्हणजे ती व्यक्ती संपते, तर तसं नाहीये. ही एनर्जी आहे, हे आपलं शरीर जे आहे ते पंचतत्वांनी मिळालेलं आपल्याला मिळालेलं आहे आणि ते आपलं शरीर पंचतत्वामध्येच नंतर विलीन होतं. परंतु आपल्यातली जी एनर्जी आहे, energy can not be created or can not be destroyed, it's converted one form to another. म्हणजे एनर्जी काही तयार केली जात नाही ना ती संपते कधी, तर ती काय केली जाते, फक्त एका फॉर्ममधून दुसऱ्या, म्हणजे एका शरीरातून दुसऱ्या शरीरामध्ये ती चेंज होत असते, बदलत असते. तर जरी तुमचे कोणी घरातील जवळचे व्यक्ती दूर गेले असतील तर ते फक्त शरीर रूपाने गेलेले आहेत, परंतु त्यांचा जो स्पिरिट आहे, त्यांची जे आत्मा आहे, एनर्जी आहे, ती सतत तुम्हाला कुठून ना कुठून तरी कनेक्ट करण्याचा प्रयत्न करते. म्हणूनच ते तुमच्या स्वप्नात येतात, म्हणूनच तर तुम्हाला त्यांच्याशी रिलेटेड आठवणी येतात, त्यांची नावं दिसतात. तर नक्कीच तुमच्या अँसेस्टर्सचा सुद्धा तुमच्यावरती खूप जास्त आशीर्वाद आहे. It's a very high energy today because मला बोलताना सुद्धा इतका त्रास होत होता. असू शकतं काही निगेटिव्ह ऊर्जांना वाटत नव्हतं की मी तुम्हाला हे सगळं सांगावं, परंतु तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे, सकारात्मकता येत आहे. तुमच्या जीवनात जे काही तुम्ही स्वप्न पाहिलेले आहे ते पूर्ण होताना येथे दिसून येत आहे. तर ही सगळी पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला क्लेम करायची आहे, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करायची आहे. ही अमावस्या तुमच्या जीवनामध्ये खूप चांगले बदल घेऊन येईल. परंतु जे काही तुम्हाला सांगितले, गोरगरिबांना काही ना काहीतरी खाऊ घाला, तुमच्या अँसेस्टरच्या नावाने दान धर्म करा, चॅरिटी करा, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये सगळे बदल जे आहेत ते येतील आणि चांगले बदल तुमच्या जीवनामध्ये घडतील. सो ही जनरल रिडिंग होती, परंतु ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली, 70-80% झाली असेल तरी सुद्धा तुम्हाला ती क्लेम करायची आहे. आणि ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला WhatsApp कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much. जय माता महालक्ष्मी.